अखंड मराठा समाज आंबेगाव तालुका व सर्व संलग्न संघटना या ठिकाणी गोडेगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी उपस्थित आहे आणि विषय आहे की मागील हप्त्यामध्ये आझाद मैदानला मुंबईला मनोज जारा दादा जारा पाटील यांच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन झालं होतं त्या आंदोलनाला जे आंदोलन केले होते आंदोलनाला तर संगीता वानखडे नामक एक स्वतःची जाहिरात करणारी बाई ही समाजात कुठंतरी युट्यूबच्या माध्यमातून फेमस होण्याचं काम करीत आहे आणि तिने आंदोलकांच्या बाबतीत जे काय असतील त्यांच्या महिलांच्या बाबतीत उद्गार काढले त्यामध्ये असे उद्गार काढले की आंदोलक म्हणून आंदोलनाला गेले का त्यांच्या बायका पुढं झोपतात तर तिने तिची हिस्ट्री आठवली का ती आजपर्यंत पुढं पुढं झोपलेली आहे आणि तिने आज आपल्या भारतीय संविधान कायद्याच्यानुसार तीनशे चौपन्न आणि पाचशे नऊ अंतर्गत हा महिलांचा अपमान केलेला आहे तर हिच्या वेळी जर माननीय पोलिसांनी आणि शासनाने घाल घालण्यात यावी त्यासाठी आम्ही आज या ठिकाणी गुन्हा नोंद करण्यासाठी आलो होतो या ठिकाणी गोडेगाव पोलीस स्टेशनचे जे पोलीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत ते उपस्थित नव्हते आम्ही या ठिकाणी त्यांचे जे प्रभारी आहेत पी एस आय पॉर्स आहे यांना हा निवेदन दिलेलं आहे पवार साहेबांनी आम्हाला सात दिवसाची मुदत दिलेली आहे की सात दिवसात आम्ही पत्रव्यवहार करून आगुन्हा दाखल करून घेतो आणि दुसरं एक निवेदन असं का ज्यावेळेस हे आंदोलन चालू आहे अनेक दिवस तर लक्ष्मण हाके नामक माणूस हा आंदोलनाविषयी त्या आंदोलकांविषयी आणि त्या समाजाविषयी मग मराठा समाज असेल त्यांचे जातीय ते निर्माण करतो आणि अशा प्रवृत्तीची माणसं या जातीमध्ये भांडणं लावतात तर ह्या लक्ष म्हणून हाकेविरोधातही कुठंतरी कायद्याला सरळ बसला पाहिजे आणि या लक्ष म्हणून हाकेच्या विरोधात गुन्हा दाखल झाला पाहिजे ना अशी आमची सकल मराठा समाज आणि अखंड मराठा समाज आंबेगाव तालुक्याच्या वतीने मागणी आहे या ठिकाणी आम्ही सर सर्व जमलेले मुंबईला जाणारे आंदोलक आहोत अखंड मराठा समाजाची या तालुक्यातील आंदोलक आहोत तर आमची एकच मागणी राहील का अशा समाजकांच्या कानावर गुन्हा दाखल झाला पाहिजे एवढी विनंती करतो नाहीतर आम्ही येत्या आठ दिवसात या ठिकाणी आंदोलन घेऊन जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत हजारोंच्या संख्येने या ठिकाणी महिला बंधू आणि सर्व अखंड मराठा समाजाचे कार्यकर्ते असतील या ठिकाणी मंचर पोलीस स्टेशनला किंवा गोडेगाव पोलीस स्टेशन असेल या ठिकाणी हे आंदोलन करेल हे आम्ही विनंती करतो लवकरात लवकर गुन्हा दाखल करून घ्यावा एक मराठा एक मराठा